या ठिकाणी शेतकऱ्यांचं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. शेतीचं शेतीचं नुकसान झालेलंच आहे, त्याचप्रमाणे अनेक घरांची त्या ठिकाणी पडझड देखील झाली आहे. या भागातल्या पंचवीस तीस विहिरी गाळाने बुजून गेलेल्या आहेत. त्या ठिकाणी शेतकरी हवालदिल झाला आहे. सगळ्या शेतकऱ्यांचा किराणा माल असेल, धान्य असेल, ते देखील त्या ठिकाणी भुजून कुजून गेलेलं आहे. त्यामुळं आज या ठिकाणी मी माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार फुल नाही फुलाची पाकळी म्हणून ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे त्या शेतकऱ्यांना आणि ज्या घरांची पडझड झाली आहे त्या कुटुंबाला प्रत्येकी दहा हजार रुपयाची रोख स्वरूपात मदत केली आहे. कारण सणांचे दिवस आहेत, दसरा चार दिवसावर येऊन ठेपला आहे, सणसूद करायचा आहे, परंतु आज शेतकऱ्यांकडे किंवा त्या कुटुंबाकडे पैसे नाहीत आणि त्यामुळं माझी मदत खूप तुटपुंजी आहे, परंतु ती आज या ठिकाणी लाख मोलाची असेल. त्यामुळं मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं दहा हजार रुपयाची रोख स्वरूपात प्रत्येक कुटुंबाला आणि शेतकऱ्यांना मदत केली आहे.
सरसकट पंचनामे होत नाही त्या शेतकऱ्यांची तक्रार आहे. आपण कृषी मंत्र्यांशी बोललाय, काय अं, त्यांनी आदेश दिलेले?
आज या ठिकाणी आल्यानंतर शेतकऱ्यांनी सांगितले की बाबा सरसकट पंचनामे होत नाहीत, नदीच्या कडेचे आणि वड्याच्या कडेचेच आम्ही पंचनामे करणार, असे काय मस्तावला अधिकारी त्या ठिकाणी सांगतात. एका बाजूनं मुख्यमंत्री असतील किंवा इतर मंत्री असतील ते सांगतात की आम्ही सरसकट मदत करू, परंतु अधिकारी तसं करताना दिसत नाहीत. म्हणून या राज्याचे कृषीमंत्री दत्तात्रय मामा भरणे यांना या ठिकाणी मी आत्ताच बोललो, सर्वांसमोर फोन लावला होता. माननीय कृषीमंत्र्यांनी या ठिकाणी सर्व अधिकाऱ्यांना ताबडतोब सर्व शेतकऱ्यांचे सरसकट पंचनामे करा, ज्यांची घरं पडलेली आहेत त्या लोकांचे देखील सरसकट पंचनामे करा, एकही माणूस त्या ठिकाणी नुकसानापासून वंचित राहणार नाही याची दक्षता घ्या, अशा पद्धतीचं कृषीमंत्र्यांनी या ठिकाणी आदेश दिलेले आहेत. मी खरंच कृषीमंत्र्यांचं देखील या ठिकाणी धन्यवाद मानतो. काय आता राजकारण करण्याचं किंवा राजकारण बोलण्याचं हे ठिकाण नाही. या ठिकाणी मी सर्वच पक्षांना, सर्वच नेत्यांना हात जोडून विनंती करतो की जशा पद्धतीनं महाराष्ट्र नवनिर्माण सेना राजसाहेब ठाकरे यांची शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्या ठिकाणी घरी जाऊन मदत करते, तशाच पद्धतीने सगळ्यांनी फोटो सेशन न करता या ठिकाणी प्रत्येकाने मदत करावी आणि शेतकऱ्यांना आणि नुकसानग्रस्त कुटुंबांना दिलासा द्यावा, अशी मी सर्वच पक्षीय लोकांना या ठिकाणी विनंती करतो.
वड्याच्या वड्याच्या काठाचं आणि नदीच्या काठाचं चालू आहे बापू.
काय काय म्हटलं ती सरसकट पंचनाम्याला काय म्हणते ते?
आमच्या गावामध्ये विहिरी जवळजवळ वीस पंचवीस विहिरी मोजलेल्या आहेत गाळाने, त्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. तसेच डाळिंबीच्या बागा, द्राक्षीच्या बागा ऑक्टोबर छाटणी असती तर पूर्ण शेतकरी या बागा थांबले आहेत. फळबागा आणि सरसकट पंचनामा करून सगळं शेतकऱ्यांना पूर्ण मदत मिळावी अशी आमची विनंती आहे गावाच्या वतीने.
आता त्यांनी सरसकट केलंच नाही.
सरसकट चालू केलेलं नाही अजून.
वड्या काठचं चालू आहे फक्त ना, वड्या काठचं.
एक दहा हजार रुपयाची मदत करतो मी राज ठाकरे साहेबांच्या यानुसार.
इकडे इकडे.
हं, चालू आहे.